दृढ श्रद्धेच्या सत्शिष्याचे मन सद्गुरूंच्या बोधाने शांत होते. तो सायुज्य मुक्तीला लायक होतो. मग संसाराच्या आसक्तीने किंवा आवडीने तो कधी खेचला जात नाही. सद्गुरू देवापेक्षा श्रेष्ठ असतो. सद्गुरू सत्शिष्याला जे देतो ते देव देऊ शकत नाही. सद्गुरूंच्या कृपेने सत्शिष्य स्वतः देवपदाला पोहोचतो. सद्गुरूहून देव मोठा आहे असे ज्या शिष्याला वाटते तो खरोखर कमनशिबी असतो. हा समज म्हणजे एक भ्रमच आहे. वैभवाच्या अभिमानातून बाहेर पडणारा तो विकल्प असतो किंवा सामर्थ्य मिळवण्याच्या नादाचा तो परिणाम असतो. शरीराच्या दृष्टीने म्हणजे स्थूल दृष्टीने सद्गुरू माणूस दिसतो व असतो हे काही खोटे नाही, परंतु मनाच्या व आत्म्याच्या दृष्टीने किंवा सूक्ष्म दृष्टीने तो प्रत्यक्ष परमात्मा स्वरूप असतो. जो शिष्य सद्गुरूला नुसत्याच स्थूल दृष्टीने किंवा देहबुद्धीच्या दृष्टीने पाहतो त्याला आपल्या श्रीमंतीचा व सत्तेचा अभिमान वाटणारच. मग तो सद्गुरूला गरीब समजून देवाला मोठा मानतो. सद्गुरू भेटून त्याला पाहताना देहबुद्धीचा भ्रमात्मक दृष्टिकोन न सुटणे हेच करंटेपण होय. रामदास स्वामी.